नमस्कार, Sunil Mane Baagisochमध्ये आपलं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी दिल्लीत होतो. संसदेतल्या परिसरात मित्रांबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून मी तिथं काम केलंय म्हणून फिरत असताना जो काय महत्त्वाचा मुद्दा आहे आज इकडेही त्याची चर्चा आहे. संसदेतल्या मीडियाच्या प्रेसच्या गॅलरीत देशभरातले पत्रकार बसतात. मीही एकेकाळी तिथे वार्तांकन करायला लोकसभेच्या गॅलरीत बसत असायचो. अनेक पत्रकारांना तिथं बसताही येतं, पण आता रोटेशननुसार बसावं लागतं. रोजच्या रोज आम्ही जेव्हा वार्तांकनासाठी जायचो त्यावेळेस बिनदिक्कतपणे सर्व नेते भेटायचे, मंत्री भेटायचे. खूप महत्त्वाच्या घडामोडी लक्षात यायच्या, लोकांसमोर त्या मांडल्या जायच्या, घडामोडींच्या मागच्या घडामोडी समजायच्या, त्याच्यातनं बातम्या व्हायच्या. पण आत्ता रिसेंटली पत्रकारांना संसदेतल्या नेत्यांशी बोलणं, चर्चा करणं कमी कमी करावं ह्यासाठी विविध प्रकारचे मोदी सरकारने अडथळे आणलेत असं दिसायला लागलंय. त्यावर एडिटर गिल्डसारखी संपादकांची देश स्तरावरची सर्वात मोठी संस्था असो, विविध ज्येष्ठ पत्रकार असोत, त्यांनी सतत आवाज उठवलाय. संसदेत लोकांबरोबरचे जे काही मुद्दे असतात, विरोधी पक्षनेत्यांसारखे, राहुल गांधींसारखे नेते त्याच्यावर सभागृहाच्या आतल्या भागात सभागृहात आवाज उठवत असतात, पण बाहेर पत्रकारांनी त्यांच्याशी बोलावं, वन टू वन करावं आणि त्यातून हे विषय आणखी लोकांपर्यंत पोचवावेत असं एक नेहमीचं वैशिष्ट्य असायचं. ते आता बंद करण्याचा एक प्रघात बहुधा मोदी सरकारने सुरू केला आहे. आपल्याला माहिती आहे की दोन्ही सभागृहांचे, लोकसभा आणि राज्यसभाचे खासदार पूर्वी सेंट्रल हॉलमध्ये एकत्र बसायचे. अनौपचारिक एकमेकांबरोबर चर्चा, गप्पा, हास्यविनोद व्हायचे, विषयांची देवाणघेवाण व्हायची, अभ्यासाचे विषय कळायचे. विरोधी पक्षातले खासदारही सत्तारूढ पक्षाच्या खासदारांबरोबर मनसोक्त गप्पा मारायचे. हे सेंट्रल हॉलमधली परंपरा मोदींच्या दोन हजार चौदाच्या आगमनानंतर जवळपास संपल्यात जमा आहे. या सेंट्रल हॉलमध्ये सिनियर पत्रकार जे दिल्लीत खूप वर्ष काम करतात, संसदेत वार्तांकन करतात, त्यांना येण्या जाण्याची मुभा होती. हे सर्व जवळपास आता बंद करण्यात आलंय. लोकशाही व्यवस्थेत चौथा स्तंभ म्हणून समजल्या जाणाऱ्या माध्यमांचे प्रतिनिधी, माध्यमं आणि सर्वात महत्त्वाचं काम करणारं सरकार, एक्झिक्युटिव्ह, त्यांचे प्रतिनिधी खासदार म्हणून यांची जी सतत चर्चा व्हायला पाहिजे, निरोगी हेल्दी चर्चा व्हायला पाहिजे, ती बंद व्हायचा एक मोठा पायंडा या सरकारने पाडलाय आणि गेली अनेक वर्ष चौदापासून ही सुरुवात झाली, आता ती मला असं वाटतं उच्च पातळीवर पोचली आहे. मोदी साहेबांच्या बाजूने जे पत्रकार बोलतात, त्यांच्या बरोबरीने काम करतात, ज्याला आपण गोदी मीडिया हे नाव सगळ्यांनी आता देशभरात मान्य केलंय, दुर्दैवाने ते खरं आहे आणि ते लोक या विषयांवर काहीच बोलत नाहीत, ते बोलणारही नाहीत. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्याची ज्याला बूज आहे, ज्यांनी खरोखर विषय मांडावेत, समोरच्यांनी सम पुढून काही विषय त्यांचे मांडून निराकरण करावं हे समजू शकतो. पण विषयच मांडले जाऊ नयेत. प्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधी असतात, त्यांनी मीडियाबरोबर काही चर्चा करू नये याच्यासाठी जे अडथळे आणले जातात ते या देशातल्या लोकशाहीसाठी खूप घातक आहेत आणि ते मला असं वाटतं कमी कमी केले पाहिजेत. लोकांना लोकांचे विषय मांडता आले पाहिजेत. जसे नवीन कायदे इलेक्ट्रॉनिक मीडियावर, ऑनलाईन मीडियावर आणण्याचा एक प्रयत्न होतोय, त्याच पद्धतीने ही जी माध्यमं वापरणारी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत माहितीच पोचू नये याच्यासाठीचा जो प्रयत्न होतोय तो दुर्दैवाने खूप वाईट आहे असं म्हणायला लागतं. संसदेत काम केलेलं एक वृत्तपत्राचा प्रतिनिधी म्हणून मला ही खूप खेदाची गोष्ट वाटते. धन्यवाद.